श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम श्रीराम श्रीराम.
namasmaran आणि व्यसनाधीनता. जाणीवेला खालच्या पातळीवर खेचणारं आणि भ्रष्ट करणारं जे जे काही असतं त्यावर अवलंबून राहणं म्हणजे व्यसनाधीनता होय. व्यावहारिकदृष्ट्या पाहता मादक पदार्थांवरील, उदाहरणार्थ मद्य, अफू, मादक द्रव्य, तंबाखू वगैरे या पदार्थांवरील शारीरिक आणि मानसिक अवलंबन म्हणजे व्यसनाधीनता होय. या पदार्थांविरोधी नेहमी मांडला जाणारा मुद्दा म्हणजे त्यांच्यामुळे शारीरिक आरोग्य, सामाजिक स्थान, कौटुंबिक जीवन आणि आर्थिक परिस्थितीत बिघाड होतो. हा प्रतिवाद खराच आहे. परंतु व्यसनाधीनतेचा सर्वात अधिक दुष्परिणाम जर कोणता असेल तर तो म्हणजे शुद्ध जाणीव मूळ गाभा किंवा हेतू यावर होणारा होय. आपल्या जाणीवेच्या स्थितीवरच आपली इतरांविषयीची संवेदना आणि आपली प्रतिक्रिया अवलंबून असते. त्यामुळे संस्कृतीचा गड शुद्ध जाणीवेवर उभारणं आवश्यक आहे. अशा उभारणीमुळं परिणामी समाजाच्या सर्व स्तरातील सर्वांच्या जाणीवेच्या निरंतर शुद्धीकरणाचं काम सुरू राहतं. आजच्या काळात आपल्या जाणीवेवर तर्कदुष्ट, अन्याय आणि जुलमी घटनांचे आघात होत असतात. जीवनाच्या सर्व क्षेत्रात हे सर्रास दिसून येतं. सामूहिक कॉपी, नातलगशाही, वशिलेबाजी, स्वार्थांधता, दडपशाही या साऱ्यांचा विकृत प्रभाव विद्यार्थी विद्यार्थिनींच्या मनावर पडतो. लाच लुचपत, जात्यांधता, फसवेगिरी, लबाडी, कारस्थानीपणा यांचा दुष्परिणाम सर्वसामान्यांच्या जाणीवेवर होतो. शोषण आणि छळ यांच्या पीडेचा उपद्रव कष्टकरी, शोषित वर्गाच्या व्यक्तींची मनं उद्ध्वस्त करीत असतो. यावर ताण म्हणून संकुचितपणा, कडवेपणा, दहशतवाद आहेतच. या साऱ्यामुळे सतसत विवेकबुद्धी आणि संपूर्ण जाणीवच घुसमटून जाते, गुदमरून जाते.
कुणीही सहृदय जीव विचलित व्हावा, संवेदनशील मन अस्वस्थ व्हावं अशीच ही स्थिती आहे. साहजिकच या परिस्थितीच्या आघातानं कुणी हिंसेकडे तर कुणी पलायनाच्या साधनांकडे आकर्षित होतो. जे हिंस्त्र बनतात ते इतरांचाच नव्हे तर स्वतःचाही घात करायला उद्युक्त होतात. त्यामुळे अनेक जण दहशतवाद, गुंडगिरी वा इतर गुन्हे करू लागतात, तर इतर पुष्कळ लोक आत्मघातकी, अतिरेकी मद्यपान, धूम्रपान, मादक द्रव्य सेवन यांच्या आहारी जातात. पलायनवादाच्या भोवऱ्यात अडकलेले मादक द्रव्यांप्रमाणेच पार्ट्या, अश्लील सिनेमे, वेश्यागमन वगैरे बाबींमध्ये भरकटत राहतात. त्यामुळे व्यसनाधीनतेवरील प्रभावी इलाज म्हणजे जाणीवेवर होणारे घातक आघात मोडून काढणं, निष्प्रभ करणं हे नामस्मरणानं शक्य होतं. कारण नामस्मरणानं निस्वार्थी आनंदाचा झरा गवसतो. त्याचप्रमाणे सध्याच्या आणि भविष्यकाळातील संस्कृतीचा गाभा आणि पाया असलेला आणि अशा संस्कृतीकडे नेणारा चेतनेचा ऊर्जास्रोत सापडतो. नामस्मरणानं निर्भयता येते. तसंच बेडरपणे स्वतःच्या आणि इतरांच्या दुष्ट प्रवृत्तींवर मात करण्याची शक्ती येते. याशिवाय सच्चिदानंदांच्या शुद्ध जाणीवेवर आधारलेली आणि असा आनंद जोपासणारी संस्कृती विकसित करण्यात सहभागी होण्याची क्षमता देते. namasmaran करणाऱ्याला सामर्थ्य आणि प्रेमाचा साक्षात अनुभव येतो. शिवाय या सामर्थ्य आणि प्रेमातून व्यसनाधीनता गाडून टाकणारी आणि सर्वंकष संपन्नता, सुदृढता आणि उदात्तता साकारणारी धोरणं स्फुरतात, सुचतात. त्याचप्रमाणे namasmaran करणाऱ्या इतरांनाही त्यांच्या त्यांच्या क्षेत्रानुसार उपयुक्त धोरणं कशी स्फुरतात याचीही प्रचिती नामस्मरणानं येऊ शकते.